नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण बऱ्याच जणांच्या मला कमेंट होत्या की तुम्ही आम्हाला जे चालू बोर आहेत त्या बोरचा व्हिडिओ दाखवा. तर म्हटलं चला आपल्याला आज वेळ भेटला, आपण तुम्हाला त्या व्हिडिओ एक दाखवतो मी, कारण जास्त लांब जाणं शक्य नाही, पण ज्यांना आपण जवळ पॉईंट दिलेला आहे मी त्यांच्या क्षेत्रात आलेलो आहे. त्यांचं नाव आहे खंडेराव वाबळे, तर खंडेराव शिवाजी वाबळे. तर आपण यांच्या क्षेत्रामध्ये आलो, आपण यांना 6 महिन्यापूर्वी हा पॉईंट दिलेला होता आणि 6 महिन्यापूर्वी हा पॉईंट देऊन या बोरची परिस्थिती आज काय, आपण डायरेक्ट अचानक आलो, त्यांना कॉल केला, म्हणलं तुम्ही कुठे आहे आणि मला तुम्हाला भेटायचं आहे, आपल्याला क्षेत्रात एक तो पॉईंटचा व्हिडिओ बनायचा आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांची आजची इच्छा होती की तुम्ही लाईव्ह आम्हाला झालेले बोरचे व्हिडिओ तुम्ही दाखवा, म्हणून आपण या क्षेत्रात आलेलो आहे. तर दादांनो, हे काम असं असतं शेतकरी मित्रांनो की आता आमच्याकडं पाण्याचा भाग आहे. पाण्याच्या भागामध्ये काय होतं, तुम्ही पॉईंट कुठं घ्या, त्याला टच करा स्क्रीनला फक्त, बस येऊन जाईल ना. पाण्याच्या भागामध्ये काय होतं, इथं जागेवर उभं राहतं फक्त मी, हां बस. पाण्याच्या भागामध्ये काय होतं की तुम्ही पॉईंट कुठं घ्या, तुम्हाला पाणी म्हणजे 99% लागतंच पाणी. आणि ड्राय भागात प्रॉब्लेम अशा येत्या की तुम्हाला लाईन दाखवती, म्हणजे आज तुमचं नारळ असो किंवा लोखंडी रॉड असो किंवा तांब्याचं रॉड असो किंवा लिंबाची काडी असो, याच्यावर तुम्हाला पाणी 100% दाखवतं, पण काही ठिकाणी प्रॉब्लेम येऊन जात्या. कारण आत्तासुद्धा पावसाचं प्रमाण एवढं खास नाही आहे, कारण जेवढा प्रमाणात पाऊस पाहिजे त्या प्रमाणात पाऊस नाही. ड्राय भागात तर खूप पाणी कमी झालेलं आहे. आत्ताचा मी एक थोडा आता एक महालगाव ही साईड भाग घेतला होता आत्ता, तर तिथला व्हिडिओ पण बनवला आपण, तो व्हिडिओ पण येणार आहे. तर काय होतं माहिती आहे का, तिथं आत्ताच परिस्थिती अशी झाली की जसं उन्हाळ्यात जे प्रॉब्लेम आहे त्या तेच प्रॉब्लेम आत्ता त्या भागात आलेले. तर काय होतं, अशा वेळेस प्रॉब्लेम असा येतो का तुम्हाला लाईनसुद्धा फसवती, काही लाईनी ड्राय होऊन गेलेल्या असतात, त्या लाईनी दाखवत्या आणि ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपण काम करायला जातो त्यावेळेस पाणी वर येत नाही, येतं पण मग ज्या प्रमाणात पाणी पाहिजे त्या प्रमाणात पाणी नसतं. तर मग आता अशा गोष्टी तुम्ही समजून घ्या, कारण panadi हा काही देव नाही आहे, पण हा फक्त अभ्यासाच्या जोरावर काम चालतं. जे काही रिझल्ट येतील ते तुमच्या समोर राहतील. ड्राय भागात तरी फक्त तुम्ही काही गोष्टी समजून घ्यायच्या का काय होतं, काही ठिकाणी खूप पाणी लागून जातं आणि काही ठिकाणी कमी प्रमाणात लागतं, पाणी लागतं पण कमी प्रमाणात लागतं, काही ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतायत. ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या आहे. कारण काय होतं, प्रत्येक panadi प्रत्येकाच्या पद्धतीनं काम करतो, प्रत्येकाची पद्धत वेगळी, काही मंत्रतंत्रवाले काही गोष्टी नसत्या, म्हणजे आहे जे panadi म्हणजे तारीवर कोणी असून आम्ही नारळ जे चेक करतो, तर ह्या गोष्टी काय मंत्रतंत्रावर नसत्या, फक्त अभ्यासाद्वारे ह्या गोष्टी चालत्या. ज्या आपण जमिनीवर दाखवतं त्या गोष्टीनुसार, ज्या गोष्टीवर म्हणजे आपण काय होतो रॉड असो किंवा कुठली गोष्ट असो त्याच्यावर जमिनीवर लाईनी दाखवत्या, ज्या गोष्टी आपण अभ्यास करतो ते चेक करतो, त्याच्यावर तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो. तर कृपया करून त्याची फक्त सगळ्यांनी दखल घ्या. आणि ड्राय भागात थोडी काळजी आम्हाला पण घ्यावं लागते, कारण पाणी चेक करताना ड्राय भागात एवढं सोप्या गोष्टी नाही आहे मित्रांनो. फक्त काम करताना ज्या लाईनी आम्ही दाखवल्या त्या दाखवल्या, जमिनीच्या खाली आजही कोणाला दिसत नाही, त्याच्यामुळं 100% गॅरंटी कोणी घेत नाही. 75% आम्ही 70% आमचं प्रामाणिक काम असतं. त्याच्यानंतर 25-30% नशिबाचा खेळ असतो. दोन्हींचा जर ताळमेळ बसला तर खूप काही सक्सेस गोष्टी होऊन जात्या. तर एवढीच आशा असते पानडीची की तुम्हाला पाणी भेटावं. आणि असं नाही का आम्ही तुमच्या भागात आलो ना <clears throat> पाणी मुद्दाम काही गोष्टी केल्या जात्या का, असं आम्हाला वाटत नाही ना का तुम्हाला पाणी भेटू नये. पाणी 100% तुम्हाला भेटावं हीच आमची अपेक्षा राहते. पण आता थोडंफार मागं पुढं होणार आहे काही गोष्टी, या गोष्टी समजून घ्यायच्या, कारण आता कामाला सुरुवात होणार आहे. अजून उन्हाळा पास व्हायचा आहे, ड्राय एरिया खूप व्हायला लागलेला आहे. जे आहे ते प्रामाणिक बोलतो, प्रामाणिक गोष्टी म्हणजे प्रामाणिकपणे जे काम करायचं ते करायचं आणि तुम्हाला या गोष्टी पोहोचवायच्या. तर आपण दादांच्या क्षेत्रामध्ये आपण इथं पोहोचलेलो आहे. त्यांचा बोर तुम्हाला मी लगेच दाखवतो, तिथं कसा चालतो काय चालतो आपण त्यांच्या तोंडून ऐकू. तुम्हाला बोरवेलचा पॉईंट पण दाखवला मी, कुठं होता काय होता, आणि त्यांना विचारू आपण लगेच. आता हा मित्रांनो बोर पॉईंट आहे. तर आपण हा 6 महिन्यापूर्वी दिलता, आत्तासुद्धा तो 2 इंच चालतो कमीत कमी. तर याला टेन्शन नाही. त्याच्यावर मक्का आहे, त्यांनी त्याच्याकडे ऊस केलता. पाण्याची परिस्थिती त्यांची खूपच अवघड होती, विहिरीला सुद्धा पाणी नव्हतं. ज्यावेळेस आपण पॉईंट दिला त्यावेळेस ते एवढे खुश होऊन गेले. आमचं नातं एक सोडा बाजूला, पण मित्र ह्या नात्याने मी सांगतो की ते एवढे खुश होऊन गेले की मला सुद्धा अपेक्षा नव्हती उन्हाळ्याच्या म्हणजे पिरियडमध्ये ते एवढं पाणी लागून जाईन त्यांना. ते प्रमाणापेक्षा चांगलं पाणी लागलं आणि त्यांना आज तेवढी आनंद पण त्यांना त्या गोष्टीला. तर हे शेतकरी मित्र दादा आहे, काय सांगायचं तुम्हाला?
नमस्कार. काहीच नाही, बोरला म्हणजे विहिरीला पाणी नव्हतं, तर आम्ही बोर मारलं उन्हाळ्यात. खूप म्हणजे चांगल्या परिस्थितीत पाणी लागलं. 2 इंच चालतं जवळजवळ असं. आणि त्याच्यावर आम्ही आज मक्का केलेली आहे. मक्का तुम्ही बघितली आता व्हिडिओमध्ये टाकलेली. बस एवढंच. आणि आमचं खूप चांगलं झालं आहे.
ऊस पण चांगलं.
ऊस पण चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि कंटिन्यू बोर चालतं.
आता कॅमेरा फेस करायची जास्त हे नसते त्यांना. तर नक्कीच चला मी आता तुम्हाला विहिरीच्या पॉईंटला घेऊन जातो, तुम्ही बघा तिथं पाणी कसं पडतं काय पडतं. मित्रांनो मी तुम्हाला आता बोर पॉईंट दाखवला. त्याच्यानंतर आपण हा 6 महिन्यापूर्वी दिलेला पॉईंट होता, मी तुम्हाला ती माहिती दिली. त्याच्यानुसार मी परत आता इथं पाणी किती चालू आहे कंटिन्यू, नाईटला बोर बंद असतो, त्याच्यानंतर दिवसाच्या लाईटमध्ये दिवसभर पूर्ण चालतो. आणि पाणी जवळजवळ माझ्या मते किती असेल, 1.5-2 इंच असेल, 1.5 ते 2 इंच पाणी कंटिन्यू चालतं.
2 इंच.
6 महिन्यापूर्वी आपण घेतलेला पॉईंट आहे. ज्यांचा बोर आहे ते आपल्यासोबत आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला ती माहिती तिथं दिलेलीच आहे, पण तुम्हाला मी पाणी पण दाखवतो आता कंटिन्यू. काय होतं, बऱ्याच जणांची इच्छा राहते की सर तुम्ही झालेल्या पॉईंटचे व्हिडिओ काय दाखवत नाही, तर मी त्यासाठी मुद्दाम आलेलो आहे शेतकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये. म्हणजे हे शहाजापूर शिवारात आपण हा पॉईंट दिलेला होता आणि त्या शिवारातलाच हा पॉईंट आहे. तर आपण ह्या पॉईंटचा लगेच आता तुम्हाला पाणी कंटिन्यू कसं चालतं हे तुम्हाला दाखवतो. आणि आपण त्या पॉईंटच्या ठिकाणी पण तुम्हाला आता तो आपण व्हिडिओ बनवलेला तो पण तुम्ही बघा आणि हा पण बघा काय नेमकी या बोरची परिस्थिती आहे. 6 महिने झाले कंटिन्यू चालू आहे बोर.
त्यांनी हे पाणी विहिरीत सोडलेलं आहे बरं का. त्याच्यानंतर आता ही बोरची म्हणजे जी लाईन आलेली ही तुम्ही बघू शकता, ही हा 2चा पाईप आहे आणि हा बोरपासून इकडे आलेला आहे. तर एवढं पाणी कंटिन्यू चालतं. एक मिनटं मी फक्त कॅमेरा जवळ करून दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, एवढं पाणी आहे कंटिन्यू विहिरीत पडतं आणि त्या विहिरीला पाझर कमी आहे, विहिरीला पाझर कमी तुम्ही बघू शकताय. बोर आणि विहिरीच्या माध्यमातून मका त्यांनी उभारलेली आणि मकाची साईज तुम्ही बघू शकता, जे कणस आलेले ते कणीस किती जाडीचं आहे हे तुम्हाला लक्षात येईल. आणि एका आपण म्हणतो मकाचं जे झाड आहे त्याला एक 2 बिट्टे आलेले आहे मित्रांनो. हे बघा, पाण्याशिवाय त्या गोष्टी होत नाही. आणि हे खंडूदादा वाबळे यांच्या क्षेत्रामध्ये आपण आहे.
नमस्कार.
तर यांनी मका बघा तुम्ही किती छान सुंदर केलेली. चला आपण मध्ये जाऊ आणि तुम्हाला लक्षात येईल. मी तुम्हाला डायरेक्ट बोरपर्यंत घेऊन जातो आता असं लाईव्ह. मग ही पाईपलाईन आहे, आपण पाईपलाईन यांनी चाललेलं आहे. म्हणजे इच्छा बऱ्याच जणांच राहते का तुम्ही काही गोष्टी लाईव्ह दाखवा, म्हणून मी मुद्दाम आपण या क्षेत्रामध्ये लाईव्ह आलेलो आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, आपण बोर पॉईंट कुठे दिला होता त्याच ठिकाणी आपण चाललेलो आहे आता. काय होतं हे लाईव्ह करायचं कारण असं आहे का तुम्हाला असं नको वाटायला की आपण ही काहीतरी वेगळं दाखवतो, विहिरीत एक पॉईंट दाखवतो. ॲक्च्युली जिथं पॉईंट आहे ना त्याच पाईपलाईन आपण इथं आलेलो आहे. त्यांचा हा पॉईंट आहे ना एकदम बांधाच्या एक 2-3 फुटाच्या आसपास निघालेला होता कोपऱ्याला आणि अजून चालू आहे. तुम्ही याचा व्हिडिओ जर बघेला नसेल बघेल तर मी तुम्हाला इथलं लाईव्ह लोकेशन दाखवून देतो, झाडं दाखवतो आणि चॅनलला जाऊन चेक करा हा जागा.
हे बघा, हे झाड तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि हा पॉईंट या ठिकाणी दादा जिथं उभे तिथं या ठिकाणी पॉईंट आहे आणि त्याच्या शेजारी हे आंब्याचं झाड आहे. तर हे पूर्ण व्ह्यू आपण याच्यामध्ये घेतलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तुमच्या लक्षात येईल हा पॉईंट कसा आहे. जस्टिफाय करू शकता मित्रांनो, कणीस केवढं आहे तुम्ही, जबरदस्त कणस असेल ना चांगली.
काही काही ठिकाणी डबल डबल कन्सर्न.
मित्रांनो, हा त्यांचा ऊस आहे. त्यांनी बोर आणि विहिरीला पाणी तर बऱ्यापैकी म्हणजे कमीच आहे, सगळं बोरवर चालतो हा खेळ. मुद्दाम तुम्हाला ऊसाचं क्षेत्रसुद्धा दाखवायला त्यांनी नवीन लागण केली आणि मकाच तुमच्या
1 एकर ऊस केलेला आहे, 1 एकर मक्का आहे.
1 एकर मका केली, 1 एकर ऊस केला. हे त्यांचं क्षेत्र आहे, जेवढं दिसत आहे तेवढं. खूप छान आणि खूप सुंदर पद्धतीनं क्षेत्र ते पिकवत आहे. असं बघितलं ना तर आम्हाला सुद्धा आनंद होतो खूप. म्हणजे आपण पैसे गाऊन चीज आहे, पण शेतकऱ्याला एक समाधान वेगळं भेटतं ना, ते सुद्धा समाधान एक पानाड्याला वेगळंच असतं. आपल्या व्हिडिओला आपण लगेच रजा देऊ. मित्रांनो, नक्कीच जर व्हिडिओ आवडला तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि हा पाण्याचा पॉईंट मी मुद्दाम बनवलेला आपल्यापर्यंत हा पोहोचवायचा होता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.